हा प्रसादाचा शिरा बघा ना, काय मस्त रसरशीत असा तयार झालाय. असा रसरशीत तयार होण्यासाठी आज आपण एक खास पद्धत पाहणार आहोत की ज्यामुळे अगदी मऊसूत शिरा तयार होतो. इथे मी एक वाटी हा रवा घेतलेला आहे. त्याच वाटीने, ज्या वाटीने आपण रवा मोजला त्याच वाटीने 2 वाट्या दूध आणि 1 वाटी पाणी, किंवा तुम्हाला संपूर्ण दूध वापरायचं तर दूध वापरू शकता. दूध पाण्याचं मिश्रण उकळायला दुसऱ्या गॅसवर ठेवलं. या गॅसवर ज्या वाटीने रवा मोजला त्याच वाटीने 1 वाटी साजूक तूप घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आवडीप्रमाणे आपल्याला ड्रायफ्रुट्स घालायचे आहेत. इथे मी बेदाणे सोडून बाकीचे सगळे ड्रायफ्रुट्स घातले. त्यानंतर हे बेदाणे घालायचे, कारण बेदाणे तळण्यासाठी किंवा भाजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. हे असे पटकन काही सेकंदातच फुलल्यासारखे होतात. त्यानंतर हे ड्रायफ्रूट सगळे काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर शिल्लक राहिलेलं तूप घालायचं. 1 चमचा तूप वाटीमध्ये शिल्लक ठेवायचं. तूप चांगलं गरम झालं, रवा असा छान तुपामध्ये फुलल्यासारखा झाला की मग यामध्ये सगळा रवा घालून घ्यायचा. सगळा रवा बघा काय मस्त असा फुलला आणि हा रवा आपल्याला चांगला असा भाजून घ्यायचा आहे. रव्याला ना ही अशी जाळी पडायला पाहिजे आणि रव्याचा रंग बदलायला पाहिजे. बघा, असं छान जाळीदार टेक्स्चर येईपर्यंत हा रवा भाजून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये एक मध्यम आकाराचं चांगलं पिकलेलं केळं असं मॅश करून घालून घ्यायचं आहे. चांगलं मॅश केलं म्हणजे जेव्हा शिरा तयार होतो त्यावेळेस तो बराच वेळ राहिला तरी सुद्धा अजिबात शिरा आपला काळा पडत नाही किंवा आंबट होत नाही. पुन्हा असं चांगलं जाळीदार टेक्स्चर येईपर्यंत आणि तूप असं रव्यावर फ्लोट होईपर्यंत चांगला हा रवा रंग बदलेपर्यंत भाजून घेतला. रवा चांगला भाजणं हे मात्र फार गरजेचं आहे. साधारण 15 ते 17 मिनिटं मंद आचेवर हा रवा मी भाजून घेतला. आता यामध्ये उकळतं हे दूध पाण्याचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून घालायचं म्हणजे अंगावर वाफ येत नाही. हे मिश्रण चांगलं तळापासून असं हलवून घ्यायचं म्हणजे रव्याच्या गुठळ्या होत नाही. झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटाची वाफ घ्यायची. 2-3 मिनिटांनंतर बघा, कडेने हे असं तूप सुटायला लागलंय आणि रव्याचा प्रत्येक दाणा मस्त असा मऊसूत शिजला आहे आणि बरं अजिबात चिवट चिकट झाला नाही. तर बघा, मोकळा सुटसुटीत असा हा मऊसूत शिरा तयार झाला आहे. आता यामध्ये 1 वाटी साखर घालायची आहे आणि पुन्हा हे चांगलं तळापासून असं हलवून घ्यायचं. साखर जसजशी विरघळायला लागते तस तसं याला ना कडेने तूप सुटायला लागतं. पुन्हा झाकण ठेवून लहान आचेवर फक्त 1 मिनिटाची वाफ घ्यायची आहे. बघा, कडेने किती तूप सुटलेलं आहे. याचाच अर्थ आपला रवा चांगला भाजला गेला आणि छान असा शिरा तयार झाला आहे. आता यामध्ये केशर, तुळशीची पानं आणि वेलची जायफळ पूड, बरं हे ड्रायफ्रूट सुद्धा परतलेले घालायचे आणि एकदा चांगलं असं परतून घ्यायचं आहे आणि हे असंच थोडा वेळ झाकून ठेवायचं. बरोबरीने हे शिल्लक राहिलेलं तूप सुद्धा यामध्ये घालायचं. बघा काय मस्त रसरशीत आपला हा प्रसादाचा शिरा बनवून तयार झाला आहे. साधारण 2 ते 3 तास झाल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर मी हा तुम्हाला शिरा दाखवत आहे. बघा, अतिशय मऊ लुसलुशीत, मऊसूत तरीही दाणेदार असा हा आपला शिरा तयार झाला आहे. असा हा प्रसादाचा शिरा पटकन खायला या. लाईक, शेअर, फॉलो नक्की करा. पुन्हा कधीतरी प्रसाद बनवण्यासाठी व्हिडिओ सेव्ह करा.